नमस्कार. ह्या पाठापासून आपण बघणार आहोत मोडी लिपीची मुळाक्षरं आणि बाराखडी. आपल्याला देवनागरी लिपी अगदी व्यवस्थित माहिती आहे. वर्षानुवर्ष तिचा वापर केल्यामुळे आपल्यावर तिचा खूप प्रभाव आहे. ह्या प्रभावाखाली असतानाच मोडी लिपीची मुळाक्षरं आणि बाराखडी समजून घ्यायची असेल तर आपण मोडी लिपीची अशी अक्षरं आधी बघूया जी देवनागरी लिपीशी मिळती जुळती आहेत आणि मग त्यानंतर पायरी पायरीने वळण बदलून तयार झालेली अक्षरं बघूया. मोडी लिपीचा पाया असलेल्या देवनागरी लिपीची निर्मिती श्री गणेशाने केली असं मानलं जातं. त्यासाठी पुरावा म्हणून श्री गणेशाने देवनागरी लिपीच्या वर्णमालेमध्ये केवळ ग, ण आणि श ह्या तीनच अक्षरांचा काना सुट्टा ठेवला असं म्हणतात. योगायोग म्हणजे मोडी लिपीमध्ये सुद्धा या तीनच अक्षरांचा काना सुट्टा आहे. ह्या चॅनलवर मोडी प्रशिक्षणाच्या पहिल्या पाठाचा आरंभ करताना आपण श्री गणेशाय नमः असा केला होता. आता मोडी लिपीच्या बाराखडी मुळाक्षरांचा आरंभ करताना सुद्धा श्री गणेशाच्या ह्या तीन अक्षरांनी म्हणजेच ग, ण आणि श ह्या तीन अक्षरांनी आपण करूया. चला तर मग पहिलं अक्षर बघूया, ग. हे अक्षर मोडी लिपीत लिहिताना जसं देवनागरीत आहे तसंच काढायचं, याच्यात काहीही फरक नाही. अकाराचं अक्षर ग. आकाराचं अक्षर काढताना मोडीचं किंवा देवनागरीचं ग हे अक्षर काढून घ्यायचं आणि त्याला एक देवनागरी काना जोडायचा, गा. इकार म्हणजेच गी काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि त्याला लपेटयुक्त दीर्घ वेलांटी जोडायची, गी. उकाराचं अक्षर काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि त्याला देवनागरी ऱ्हस्व उकार जोडायचा. एकार म्हणजेच गे काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर एक मात्रेचं चिन्ह जोडायचं. ऐकार म्हणजेच गई काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर दोन मात्रांचं चिन्ह जोडायचं.
ओकार म्हणजेच गो काढताना आकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर एक मात्रेचं चिन्ह जोडायचं. औकार म्हणजेच गौ काढताना आकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर दोन मात्रांचं चिन्ह जोडायचं. अनुस्वार म्हणजेच गम काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर एक बिंदू जोडायचा, गम. विसर्ग काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि त्याच्यासमोर एकाखाली एक असे दोन बिंदू जोडले की विसर्गाचं अक्षर तयार होतं, ग. सोपी होती ना गची बाराखडी. आता या गच्या बाराखडीमध्ये उकार म्हणजे गु हे अक्षर लिहिण्याचे आणखी तीन प्रकार विकसित झालेले आहेत. हे प्रकार आपल्याला मोडी पत्रांमधून वारंवार बघायला मिळतात. हे तीन प्रकार सुद्धा आपण बघून घेऊया. पहिला प्रकार, शिरोरेघेच्या खाली एक बिंदू काढून त्या बिंदूच्या खाली गोपद्माची आकृती काढायची आणि तिची लपेटी शिरोरेघेला जोडायची. आता दुसरा प्रकार बघूया. शिरोरेघेला चिकटून फळाच्या देठासारखी एक लहानशी रेघ काढायची. त्या रेघेला चिकटूनच काकपादासारखा आकार काढायचा आणि ह्या आकाराच्या खाली गोपद्माची आकृती काढून तिची लपेटी शिरोरेघेला जोडायची. आता तिसरा प्रकार बघूया. शिरोरेघेच्या खाली देठासारखी लहान रेघ न काढता थेट काकपादाची आकृती काढायची आणि त्या आकृतीच्या खाली गोपद्माची आकृती काढून लपेटी शिरोरेघेला जोडायची. उकाराचे हे प्रकार जरी थोडे गोंधळात टाकणारे वाटले तरी मोडीपत्रातनं वाचताना आपल्याला ते अगदी सहज कळतात. आता ह्या अक्षराची बाराखडी पुन्हा एकदा बघूया.
आता बघूया ण ह्या अक्षराची बाराखडी. मोडी ण काढताना सुरुवात देवनागरी अक्षरासारखीच करायची आहे, पण उजवीकडे आल्यानंतर मध्यावर एक गाठ घेऊन मग ते टोक शिरोरेघेला जोडायचं आणि बाजूला एक देवनागरी काना काढायचा. हा आहे मोडी ण. आकाराचं अक्षर काढताना मोडी ण काढून घ्यायचा आणि त्याला एक देवनागरी काना जोडायचा, णा. इकाराचं अक्षर काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि त्याला लपेटयुक्त दीर्घ वेलांटी जोडायची, नी. उकाराचं अक्षर काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि त्याला देवनागरी ऱ्हस्व उकार जोडायचा, णू. एकार म्हणजेच णे काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर एक मात्रेचं चिन्ह जोडायचं, ने. ऐकार काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर दोन मात्रांचं चिन्ह जोडायचं, णै. ओकार काढताना आकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर एक मात्रेचं चिन्ह जोडायचं, औकार णौ. हे अक्षर काढताना आकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर दोन मात्रांचं चिन्ह जोडायचं, अनुस्वार. अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर एक बिंदू जोडायचा. णम. विसर्ग. अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि अक्षराच्या समोर एकाखाली एक असे दोन बिंदू हे विसर्ग चिन्ह जोडायचं. णः. आता ह्या अक्षराची बाराखडी बघूया. णच्या बाराखडीचा सराव करताना फक्त एका गोष्टीचं भान ठेवा की णचा हा जो गोलवा आहे हा कान्याच्या बरोबरीने न काढता कान्याच्या अर्ध्या उंचीवर असला पाहिजे. याचं कारण मी तुम्हाला नंतर लपेटयुक्त शब्दांचा सराव करताना नक्की सांगेन. आता बघूया श ह्या अक्षराची बाराखडी. शच्या पहिल्या भागामध्ये थोडासा बदल झालाय, तो कसा आहे तो आपण स्क्रीनवरच बघूया. शिरोरेघेच्या खाली फळाच्या देठासारखी लहानशी रेघ काढून त्याच्या खाली इंग्लिश एसचा आकार उलट जोडायचा आणि बाजूला देवनागरी काना काढायचा. हा आहे मोडी श. आकार काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि त्याला देवनागरी काना जोडायचा. इकार म्हणजे शी काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि त्याला लपेटीयुक्त दीर्घ वेलांटी जोडायची.
उकार म्हणजे शू काढताना अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि त्याला देवनागरी ऱ्हस्व उकार जोडायचा. शू. एकार, अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर एक मात्रेचं चिन्ह जोडायचं. शे. ऐकार शै, अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर दोन मात्रांचं चिन्ह जोडायचं. शै. ओकार शो, आकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर एक मात्रेचं चिन्ह जोडायचं. शो. औकार शौ, आकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर दोन मात्रांचं चिन्ह जोडायचं. शौ. अनुस्वार, अकाराचं अक्षर काढून घ्यायचं आणि शिरोरेघेच्या वर एक बिंदू जोडायचा. शम. विसर्ग, अकाराचं अक्षर काढून घ्यायचं, अक्षराच्या पुढे एकाखाली एक असे दोन बिंदू हे विसर्ग चिन्ह जोडायचं. चला ह्या अक्षराची पण बाराखडी बघूया. मोडी लिपीची 3 मुळाक्षरं आणि त्यांची बाराखडी आज आपण शिकलो. या अक्षरांपासून तुम्हाला जर काही शब्द तयार करता आले, काही वाक्य लिहिता आली तर फोटो काढून मला नक्की पाठवा. माझा व्हॉट्सॲप नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आजचा हा पाठ आपण इकडेच संपूया. पुढच्या पाठामध्ये आपण बघणार आहोत मोडी लिपीची अशीच देवनागरी लिपीशी मिळती जुळती असलेली आणखी 4 अक्षरं. धन्यवाद.